नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेबद्दल एक अत्यंत महत्त्वाची माहिती आलेली आहे व ही माहिती कशा संबंधात आहे ते समजून घ्या. मित्रांनो, KYC करा नाहीतर pension बंद होईल असं सरकारकडनं स्पष्ट निर्देश नसल्याचे संभ्रम जो आहे तो आलेला आहे. नेमकं काय आहे संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या मार्फत समजूया. मित्रांनो, जी pension स्कीम आहे आपली, KYC करा नाहीतर pension बंद होणार असल्याची जी चर्चा जी आहे ती सुरू झालेली आहे. सरकारकडून स्पष्ट निर्देश नसल्याचे संभ्रम निर्माण झाला आहे. संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेचे पैसे DBT द्वारे लाभार्थ्यांना खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेतील ज्येष्ठ नागरिकांना pension आता DBT द्वारे थेट बँक खात्यावर जमा होणार आहेत. यासाठी लाभार्थ्यांना आधार कार्डाचे बँक खात्याशी KYC असणे महत्त्वाचे आहे. कोल्हापूर जिल्ह्यात आतापर्यंत 92% इतके काम पूर्ण झाले आहे, परंतु ज्यांचे बँक खात्याशी KYC झालेले नाही त्यांना pension बंद होण्याची शक्यता आहे. तर आपण आता यापर्यंत काय करू शकतो मित्रांनो? बघा, आपण जर संजय गांधी निराधार योजना श्रावणबाळ योजनेतील ज्येष्ठ नागरिकांना pension घेत असाल तर तुम्हाला ही pension पूर्ववत सुरू ठेवण्याची KYC update करावा लागेल. जर तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष केलं किंवा कराल तर तुमचं pension बंद होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आपल्या बँक खात्यावर KYC update न झाल्यामुळे अनेक ज्येष्ठ नागरिकांना अडचण होणार आहे. ज्यांचे KYC होऊ शकत नाही त्यांनी त्यांच्या काय करावे याबाबत सरकारकडनं स्पष्ट निर्देश नाहीत, त्यामुळे संभ्रमाचे वातावरण निर्माण झालेले आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारकडून संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना राबविण्यात येत आहे. यातील लाभार्थ्यांना महिन्याला 1500 रुपये pension मिळत आहे. हे पैसे सरकारकडून तहसीलदारांना पाठविले जातात. मित्रांनो, त्यानंतर ते याचे बिल जे जिल्हा कोषागार कार्यालय यांच्याकडे पाठवतात, या ठिकाणी ते मंजूर झाल्यावर पुन्हा तहसीलदारांकडे दिले जातात. त्यानंतर त्यांच्याकडून संबंधित लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर ही रक्कम जमा केली जाते. त्यानंतर संबंधित लाभार्थ्यांकडून बँकेत जाऊन ही रक्कम काढली जाते. परंतु सरकारने आता pensionसाठी ही रक्कम DBT द्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. पुढील महिन्यापासून याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. सध्या या योजनेतील लाभार्थ्यांच्या आधार कार्डाची पडताळणी करून त्यांचे DBT पोर्टलवर नोंदणी करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू आहे. यामध्ये आधार कार्डाचे बँक खात्याशी KYC केले जात आहे, परंतु अद्याप अनेक लाभार्थ्यांना KYC झालेले नाही. तसेच यातील अनेक जणांच्या तांत्रिक कारणांमुळे आधार पडताळणी होऊन KYC होणे आवश्यक ही नाही.
अशा लाभार्थ्यांना कोणतेही स्पष्ट निर्देश शासन निर्णयामध्ये नाहीत. त्यामुळे सध्या तरी या लाभार्थ्यांचं pension बंद होण्याची शक्यता आहे. अशा लाभार्थ्यांसाठी सरकारने काहीतरी पर्यायी विचार करणे गरजेचे आहे. जिल्ह्यात 92% DBTचे काम पूर्ण. DBT पोर्टलवर जिल्ह्यात 92% काम पूर्ण झालेले आहे. यामध्ये संजय गांधी निराधार योजनेतील 66,509 लाभार्थ्यांच्या नोंदणी व श्रावणबाळ योजनेतील 66,670 लाभार्थ्यांच्या नोंदणी झाल्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांना मिळणारी pension DBTद्वारे थेट त्यांच्या खात्यावर जमा करण्याचा सरकारने घेतलेला निर्णय चांगला आहे. त्याची योग्य पद्धतीने अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. काही ज्येष्ठ नागरिकांना काही तांत्रिक अडचणीमुळे DBT पोर्टलवर नोंदणी होणे शक्यता कमी आहे. त्यासाठी सरकारने काहीतरी पर्यायी मार्ग काढणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम किती जणांना याची रक्कम जी आहे ती त्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे ही कमेंट मार्फत तुम्ही आम्हाला कळवू शकतात व तसेच या कमेंटच्या मार्फत इतर जणांना सुद्धा ह्याचा लाभ होऊ शकतो की कोणाकोणाच्या खात्यात हे पैसे किंवा ही जी रक्कम आहे ती जमा झालेली आहे. सर्वप्रथम सर्वात महत्त्वाचा इथं मुद्दा काय येतोय की जर तुम्ही KYC केलेलं नसेल तुमच्या खात्यासोबत तर तुम्हाला हे पैसे बंद होतील असं सध्या तरी आहे. म्हणून सर्वप्रथम काय आहे की तुम्ही KYC करून घ्या. तुमचे जर KYC झालेले असेल तर बरेचसे मित्रांनी मैत्रिणींनी कमेंट करून खालती आपल्याला जे सांगितलेले आहे की त्यांना ही रक्कम येण्यास सुरुवात झालेली आहे व त्यांना एक नाही तर दोन दोन महिन्याची ही रक्कम त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा होत आहे. जसे की त्यांना मिळत आहे ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोघी महिन्यांचे पैसे एकत्रितपणे त्यांच्या खात्यावर जमा होत आहेत व ही सध्या तरी फार महत्त्वाची गोष्ट आहे. काही जणांचं म्हणणं असं आहे की त्यांना 1500 नाही पण त्यांना 1200 रुपये मिळत आहेत. तर मित्रांनो, सध्या कसं आहे, आता ladki bahin yojana सुरू आहे हे तुम्हाला सुद्धा माहिती असेल. लाडक्या बहिणींना जी योजना आहे, आता देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की लाडक्या बहिणी योजनेची जी काही रक्कम आहे ती त्यांना देऊन टाकू. ते 4200 कोटीची ठरलेली होती, पण आता त्यांनी काय केलं की 3500 कोटी वाटप सुरू करून टाकलं आणि बऱ्याचशा जणांना, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की भरपूरच जणांना ह्याचे पैसे देऊन टाकलेले आहे. लाडक्या बहीण योजनेमध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज केला होता त्यांना त्यांचे 1500 रुपये ते मिळून सुद्धा गेलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं होतं की डिसेंबर संपायच्या आधीच त्या सर्व लोकांना ह्याचे पैसे मिळून जातील व पैसे मिळायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. त्याच्या सुद्धा आपल्याला बरेचसे कमेंट आले आहे की लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळाले, पण हे जे संजय गांधी निराधार योजनेचे आहेत ते फक्त एक किंवा दोनच जिल्ह्यात अजून ह्याचे पैसे मिळाले आहेत. अजून कोल्हापूरला मिळालेले नाही आहेत, पुण्यात त्याचे पैसे नाही मिळाले आहे.
लातूरला पैसे मिळाले नाही. असे बरेचसे ठिकाणी आहे ज्याचे अजूनही याचे पैसे मिळालेले नाही आहेत. असे मोजकेच जण आहेत, जसे की आता जळगाव जिल्हा आहे, जळगाव जिल्ह्यामध्ये याचे पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. 2-3च ठिकाणे असे आहे की जिथे याचे पैसे, याची जी रक्कम आहे pension ची ती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे व इतर जी काही जागा आहे तिथं अजून तरी देखील याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली नाही आहे मित्रांनो. तर ही लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये यायला हवी. आता बघा, आजची तारीख जवळपास 28 डिसेंबर आहे आणि महिन्याचा संपत आलेला आहे आणि आजचा आहे जवळपास शनिवार. तर तुमचा 29, 30 आणि 31 हे 3 तारखा आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला ही रक्कम जमा होण्यास जी आहे ते जमा व्हायला हवीत. कारण की लाडक्या बहिणी योजनेची जर रक्कम सरकार देऊ शकते तर ती संजय गांधी निराधार योजनेची रक्कम सुद्धा सरकारने जी आहे ते लवकरात लवकर आपल्या खात्यामध्ये जमा करायला हवी आहे. खूपच कमी जणांना याची जो रक्कम आहे ती मिळाली आहे व सर्वांनाच याचं लवकरात लवकर ही रक्कम मिळून जायला पाहिजे असं मला आशा आहे. व मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये काही ही रक्कम जमा झाली किंवा नाही झाली हे तुम्ही कमेंटच्या मार्फत आम्हाला कळवू शकता. आणि ही अत्यंत महत्त्वाची माहिती होती. ही व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जर त्यांचं KYC नसेल तर त्यांचे पैसे थांबवू शकतात. तर मित्रांनो, KYC करणे अत्यंत आवश्यक आहे. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा या व्हिडिओला व ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जेणेकरून बरेचसे जण याच्यावर कमेंट करतील. कमेंट ज्यांचे ज्यांचे येतील तुम्ही कमेंटच्या मार्फत सुद्धा बघू शकता कोणत्या कोणत्या जिल्ह्यात त्याचे पैसे म्हणजे याची काही रक्कम आहे संजय गांधी निराधार योजनेचे, ती रक्कम जमा झाली किंवा नाही झाली हे सुद्धा तुम्हाला कळू शकतं. पण यासाठी या व्हिडिओवर जास्तीत जास्त कमेंट असणे आवश्यक आहे. तुम्ही जेवढे जास्त कमेंट करणार तेवढं जास्त तुम्हालाच फायदा होईल मित्रांनो, कारण की कमेंटच्या मार्फत तुम्हाला कळेल कुठे पैसे जमा झाले व कुठे पैसे नाही जमा झाले. तर हे जर तुम्हाला कळून घ्यायचं असेल तर मित्रांनो तुम्हाला फक्त एकच उपाय आहे सध्या तरी, तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, तुम्हाला रक्कम मिळाली ते तुम्ही सांगा, तुम्हाला रक्कम नाही मिळाली तेही तुम्ही कमेंटच्या मार्फत खाली सांगू शकतात. व KYCची जी काही अत्यंत आता महत्त्वाची अपडेट आलेली आहे ते तुम्ही नक्की करून घ्या मित्रांनो, नाही तर आपल्याला अडचण होऊ शकते, म्हणून KYC करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत जरूर शेअर करसाल.